नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे 12 जानेवारी 2025. आज आपण काही मुद्द्यांवरती इथे चर्चा करणार आहोत. आता आपण बघितलं तर आज आता 2026 हे नवीन वर्ष चालू झालं, तर ह्या 2026 हे वर्ष कसे असेल, अगदी डिसेंबरपर्यंत काय अंदाज राहू शकतो, याचा एक ठोकताळा आपण इथे बांधणार आहोत. आणि याचा या वर्षीचा ज्या बाजारभावाचा अंदाज आहे याचा फरक पुढच्या वर्षीवर का होईल का, याचाही अंदाज आपण इथे देणार आहोत. तर आपला पहिला मुद्दा असेल की 2026 हे वर्ष तरकारी पिकासाठी कसे असेल आणि त्याचे कारणं काय असतील. दुसरा मुद्दा आपला असा असेल की आपण जे सांगतोय की सप्टेंबर ऑगस्टनंतर आपल्याला सप्टेंबरपासून एक मोठी तयारी करायची, तर ती तयारी करायची त्याची काय कारणं असतील. आणि तिसरा आपला जो मुद्दा, तो तिसरा मुद्दा आहे की पुढच्या वर्षीच्या तेजीला जे घटक कारणीभूत असतील ते घटक कोणते असतील, ह्याही गोष्टीचा आपण इथे विचार करणार आहोत. तर आपला पहिला मुद्दा घेऊया की 2026 हे वर्ष तरकारी पिकासाठी कसे असेल. आता जर बघितलं आपण तर आपण सध्या बघितलं तर बऱ्याच पिकांना मंदी आहे, तर काही पिकांना मध्यम बाजारभाव आहेत, जसे की टोमॅटो आत्तासुद्धा चांगले बाजारभाव आहेत टिकून. आपण नोव्हेंबर महिन्यात, ऑक्टोबर महिन्यात एक अंदाज दिला होता की अगदी मार्चपर्यंत, 5 मार्चपर्यंत वेलवर्गीय पिकांना एक चांगले बाजारभाव असतील. त्यात काकडी सांगितली होती, दोडका सांगितलं होता आणि अजूनही कलिंगड सांगितलं होतं, अजून इतर बरीच पिकं सांगितली होती. घोसावळे असेल, हिरवी मिरची असेल, दोडका, कारले, काकडी अशी जवळपास 10 पिकांची मी तिथे अंदाज दिला होता. आज जर बघितलं तर दोडक्याला आपण 60 रुपयाचे बाजारभाव सांगितले होते जानेवारीत, तिथं 60 रुपयाच्या आसपासचे बाजारभाव आहेत. कलिंगडसुद्धा चांगले बाजारभाव आहेत. काकडी आज बाजार 20-22 रुपये आहेत. थोडेसे वाढताना सुधारताना दिसतील आपल्याला एक 2-4 दिवसात काकडीचे बाजारभाव, परंतु 20 ते 30 रुपयाच्या आसपासचे बाजारभाव आपल्याला फेब्रुवारीत सुद्धा पाहायला मिळतील. ही जी काकडी आपली, ही काकडी एक 15 दिवसात चालू होण्याच्या मार्गावर आहे. आतमध्ये जर क्रॉप कव्हर काढून बघितलं आपण तर छोटी छोटी कळी लागलेली दिसते. एक 5 दिवसात म्हणजे शनिवारपर्यंत हा क्रॉप कव्हर काढणार आहे आपण. शनिवारी एक व्हिडिओ, त्यात व्हिडिओत आपण काकडीची परिस्थिती आतमध्ये कशी आहे तेही दाखवणार आहोत. आता वेलवर्गीय पिकांना मार्चमध्ये, फेब्रुवारी मार्च 10 मार्चपर्यंत, 5 ते 10 मार्चपर्यंत, 15 मार्चपर्यंत एक चांगली बाजारभाव असतील. हिरवी मिरची जर सांगितलं आपण तर हिरवी मिरचीला एक चांगली बाजारभाव मार्चमध्ये राहू शकतात.
बाकीच्या पिकांनाही आपण एप्रिल मेमध्ये सांगितलं होतं थोडे थोडे पिकं, परंतु इथून पुढे जर बघितलं आपण सर्रास एक एकंदरीत जर विचार केला तर 20 जानेवारीनंतर एक बऱ्यापैकी बाजारभाव बऱ्याच पिकांचे थोडेसे कमी येऊ शकतात. ह्यात वेलवर्गीय पीक आपण घेत नाही. तर एकंदरीत जर बघितलं तर 20 जानेवारीनंतर बऱ्यापैकी बाजारभाव थोडेसे कमी होत शकतात. 20 जानेवारीनंतर 20 मेपर्यंत एक बाजारभावात आपल्याला कमीच पाहायला मिळतील 20 मेपर्यंत. काही पिकांना 15 एप्रिलनंतर 20 एप्रिलनंतरही सुधारणा पाहायला मिळेल, तर काही पिकांना 20 मे पर्यंत एक मंदी राहू शकते. तर पुन्हा ऑगस्ट सप्टेंबर थोडेसे कमी बाजारभावाचे असतील, पुन्हा नोव्हेंबर डिसेंबरसुद्धा थोडेसे कमी बाजारभावाचे असतील. आता जर बघितलं आपण तर ह्या वर्षी जर चांगल्या बाजारभावाचे बघितले तर एक माझा अंदाज आहे की जून जुलै एक चांगला बाजारभाव राहू शकतो आणि त्यानंतर ऑक्टोबर महिना एक चांगले बाजारभाव राहू शकतात. तर त्याचे कारणे बघा आता. आता सध्या बघितलं तर मागचा जो काळ गेला आपला ऑक्टोबरपासून ते अगदी डिसेंबरपर्यंत, तो बऱ्याच पिकांना तेजीचा गेला आणि आता सगळीकडे पाणी उपलब्ध आहे, सगळ्यांचे शेत मेहनतील म्हणजे रानं रिकामी आहेत, लागवडीखालील क्षेत्र वाढतं आहे प्रत्येक पिकाचं, ऊस चालू आहेत, ऊसाखालील क्षेत्र कमी होऊन तरकारीचं पीक क्षेत्र वाढताना दिसते आणि उत्पादनात अडचण येईल असं काही कुठली गोष्टी नाहीत, म्हणजे उत्पादन घटीसाठी असं पोषक कुठल्या गोष्टी नाहीत, म्हणजे उत्पादन वाढ नक्की होणार असं आहे. आणि उत्पादन वाढ झाली की मागणी आणि पुरवठ्याच्या हिशोबानुसार जर पुरवठा वाढला तर बाजारभाव कमी होणार हे नक्की. आता हे बाजारभाव कमी झालेले आपण 20 मेपर्यंत बाजारभाव कमी धरूया आणि जून जुलै एक चांगल्या बाजारभावाचा जाऊ शकतो. आता काही पिकांना 20 एप्रिलनंतर बाजारभाव वाढू शकतात थोडेफार, तर काही पिकांना, बऱ्याचशा पिकांना 20 मेपर्यंत थोडेसे हलके बाजारभाव राहू शकतात. त्यानंतर जून जुलै आपण चांगल्या बाजारभावाचा का देतोय, तर बघितलं तर आपण आता डिसेंबर नोव्हेंबर डिसेंबर, नोव्हेंबरचा काही भाग व डिसेंबर संपूर्ण फार मोठी थंडी राहिली. येणाऱ्या काळात अवकाळी पाऊस पडेल, गारपीट होईल असा अंदाज दिला गेलेला आहे. पुन्हा एप्रिल मेमध्ये कदाचित यावर्षी उच्चांकी टेम्परेचर राहील. गेल्या वर्षीचं टेम्परेचरचं रेकॉर्डही यावर्षी मोडू शकतं असा अंदाज दिला आहे. आणि ह्या वर्षी 2026 हे उन्हाळा, 2026चा जो उन्हाळा आहे एप्रिल मेचा, हा उच्चांकी असू शकतो टेम्परेचरचा असा अंदाज दिलेला आहे. त्यामुळे तिथं थोडंसं उत्पादन घट मोठी होऊ शकते आणि त्यामुळे जून व जुलैमध्ये एक चांगली तेजी आपल्याला पाहायला मिळू शकते टोमॅटोसारख्या पिकात किंवा इतरही पिकांमध्ये.
त्यानंतर जर आपण पाहिलं पुढं मंदी सांगतोय आपण, कारण त्याचं काय, जेव्हा खूप पाऊस पडतो आणि नुकसानकारक पाऊस पडतो तो पाऊस तेजी घेऊन येतो. मात्र जेव्हा सरासरी एवढा पाऊस पडतो तो उत्पादन वाढीसाठी पोषक असतो, म्हणजे नुकसान कोणतंही नाही, शेतीमालाचं उत्पादन चांगलं होतं. ज्यावेळेस सरासरी एवढा पाऊस पडतो त्यावेळेस उत्पादन वाढ बऱ्यापैकी होते आणि त्याचा परिणाम थेट बाजारभावावर पडतो. म्हणजे पाऊस हा जूनमध्ये वेळेवर येईल असा अंदाज दिलेला आहे. जून सरासरी एवढा असेल, जुलै थोडासा सरासरीपेक्षा कमी असेल, ऑगस्टमध्ये बऱ्यापैकी पाऊस तूट देऊ शकतो असा अंदाज दिलेला आहे आणि सप्टेंबरमध्ये थोडा सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडू शकतो असाही अंदाज आहे. म्हणजे ज्या जून जुलैमध्ये ज्या लागवडी येतील त्या थोडासा प्रॉब्लेम देऊ शकतात. मात्र पुढे ज्या लागवडी घटतील त्या थोड्याशा आपल्याला ऑक्टोबर महिन्यात थोडासा एक जेमतेम बाजारभाव देऊ शकतात. मात्र पुन्हा जर बघितलं आपण तर मागील वर्षीसारखं नोव्हेंबर डिसेंबर, कदाचित नोव्हेंबर एंडिंगलाही बऱ्याच पिकांचे बाजारभाव वाढताना दिसतील, पण टोमॅटोसारख्या पिकाला नोव्हेंबर 1 कदाचित कमी बाजारभावाचा असू शकतो. तर ऑक्टोबर सोडला तर इतर जो काळ आहे तो उत्पादन वाढीमुळे बऱ्यापैकी थोडेसे कमकुवत बाजारभाव असतील. कारण आपण सांगितलं की जेव्हा सरासरी एवढा पाऊस होतो त्यावेळेस उत्पादन वाढ ही प्रचंड होते आणि प्रचंड ज्यावेळेस उत्पादन वाढतं आणि नुकसान घटतं त्यावेळेस त्याचा परिणाम थेट पुरवठ्यावर होतो आणि पुरवठा काही प्रमाणात वाढतो, तिथे बाजारभाव कमी झालेले आपल्याला पाहायला मिळतात. जसं की आता ह्या वर्षी 2025 साली परतीचा पाऊस मोठा झाला आणि फार मोठं नुकसान त्या पावसामुळे झालं आणि त्या पावसामुळे आपल्याला जी तेजी पाहायला मिळाली नोव्हेंबर डिसेंबरमध्ये ते आपण सगळ्यांनी पाहिली. त्या उलट 2026ला घडताना दिसू शकतं की पाऊस कमी, सरासरी एवढा पाऊस, उत्पादन वाढ आणि झालेले बाजार बाजार पडलेले बाजारभाव ह्या गोष्टी आपल्याला ह्या वर्षी पाहायला मिळू शकतात. आता तिसरा जो आपला विषय आहे की तो ऑगस्टनंतर सप्टेंबरपासून आपल्याला एक मोठी तयारी करायची आहे. तयारी आपली जुलैमध्ये सुद्धा काही पिकांची असेल, जुलैमध्ये सुद्धा आपल्याला काही पिकांना संधी देणारी जुलै ऑगस्टमध्ये आहेत, पण मोठी जी तयारी असेल ती आपली सप्टेंबरपासून असू शकते. आणि त्याचं कारण म्हणजे बघा, पहिलं कारण असं असेल की जेवढी मोठी मंदी तेवढी मोठी संधी देते, हे पहिलं कारण असेल. आणि दुसरं कारण असेल की पाण्याचा तुटवडा, पाऊस कमी पडला की थोडंसं बाजारभावानं लागवडींचं प्रमाण घटताना दिसतं आपल्याला. कारण जवळपास भारतातील 51% म्हणजे सरकारी आकडेवारीनुसार भारतातील 51% भाग हा हा थेट पावसाच्या पाण्यावर अवलंबून असतो. म्हणजे जर पाऊस कमी झाला तर आपल्याला तिथून पुढे थोडंसं लागवडीचं जे सायकल आहे ते डिस्टर्ब होताना दिसेल आणि मोठं क्षेत्र तरकारीचं त्या ठिकाणी घटू शकतं. हा असा आपला पहिला अंदाज आहे. आणि त्याला पोषक म्हणजे काय होईल की जी त्याची मंदीची जी सायकल आहे, म्हणजे यावर्षी आलेली एंडिंगला आलेली मंदी तीसुद्धा थोडंसं त्या बाजारभावाला थोडीशी पुशअप देईल आणि कदाचित डिसेंबर 2026 नंतर एक चांगली संधी बऱ्याच पिकांना तयार होत राहील आणि पुढे 7 ते 8 महिन्यासाठी एक चांगली संधी बऱ्याच पिकांना देईल असं वाटतं. असा अंदाज आपण तिथं बांधलेला आहे. आत्ता मी बऱ्याच पिकांचं लागवडीचं शेड्यूल बनवून ठेवलेलं आहे. अगदी पुढे फेब्रुवारी 2027पर्यंत कुठल्या लागवडी करायच्या हे ठोकताळा आत्ताच बांधून ठेवलेला आहे. मात्र हा आपला जो फायनल निर्णय येईल तो 20 मेला येईल, कारण 20 मेला एक फायनल अंदाज पावसाचा IMD देतं आणि त्यानुसार आपला अंदाज ठरतील. जर IMDचा अंदाज बदलला तर आपला पुढचा अंदाजही त्यानुसार बदलला जाईल. मात्र तरी एक जाता जाता सांगतो की येणारा जो डिसेंबरनंतरचा जो काळ आहे, म्हणजे आपल्याला सप्टेंबरपासून जे लागवडी ला नियोजन करायचं आहे ते एक मोठा म्हणजे चांगलाच संधी देऊ शकतो असा अंदाज आजही आहे. कारण त्याचं कारण जर सांगायचं म्हणलं तर प्रशांत महासागरातील जे पाणी आहे त्याचं टेम्परेचर हे वाढताना दिसतं आहे आणि जेवढं टेम्परेचर प्रशांत महासागरातलं वाढतं त्याचा थेट परिणाम बाजारभावावर होताना दिसतो. त्याच्यामागे एक मोठं कारण आहे, कारण प्रशांत महासागरातील जेवढं पाणी तापलं जातं उन्हाळ्यात तेवढं पाऊस हा लहरीपणा दाखवतो आणि जेवढा पावसाचा लहरीपणा असतो तेवढा बाजारपेठेवर परिणाम पाडतो आणि मागणी आणि पुरवठा ह्याची जी चेन आहे ती विस्कळीत करतो. आणि आपण जे आत्ता जे बांधलेले अंदाज आहेत ह्याची खात्री थोडीशी जास्त आहे, कारण प्रशांत महासागरातील पाण्याचा जो वरचा लेअर आहे तो फक्त लेअर गरम होतो आहे असा विषय नाही, तर तो जवळपास 100 ते 250 मीटरपर्यंत खोलपर्यंत ते पाण्याचं तापमान वाढताना दिसतंय. त्यामुळे येणाऱ्या काळात पावसाचं काय परिस्थिती असेल हे नक्की समजेल आपल्याला. आणि याची जी आपली फायनल जे डेट येईल ते 20 मे नंतर, अगदी 20 मे नंतर ते 5 जूनपर्यंत आपण एक फायनल डाटा त्याचा तयार करणार आहोत आणि फायनल लागवडीचं नियोजन तिथून पुढे काढणार आहोत.